हा लेख अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. या लेखाचं शीर्षकच आहे दिवाळी फटाके आणि आपण. शब्दांकन सुजित भोगले, अभिवाचन आसावरी पाटणकर. आपण फटाके वाजवू नाही यासाठी तमाम पुरोगामी मंडळी जी काही तर्क देत असतात त्या तर्कांवर मला भाष्य करायचं आहे. ज्या तर्कांचा आधार घेऊन ते दिवाळीच्या निमित्ताने होणाऱ्या रोषणाई आणि फटाके फोडण्याचा विरोध करतात त्याच तर्कांचे वार्षिक स्वरूप मी त्यांना दाखवून देणार आहे. आणि आपण सगळेच त्यांना आवाहन करणार आहोत की आपण या संदर्भात एक वर्ष कार्य करून दाखवा. संपूर्ण एका वर्षात या विषयावर आपण सगळेजण मिळून एक पाऊल टाकून दाखवा. पुढच्या दिवाळीला आम्ही 4 पावलं चालून दाखवतो. तर फटाक्यांवर बंदी घातली पाहिजे यासाठी पुरोगामी मंडळी देत असलेले तर्क. 1. फटाके मोठा आवाज करतात ज्याचा वृद्ध, प्राणी, पक्षी यांना त्रास होतो. 2. फटाके प्रचंड धूर सोडतात ज्यामुळे वातावरण दूषित होते आणि सर्वांनाच त्रास होतो. 3. फटाक्यांच्या कारखान्यात बालकामगार काम करतात, तेथील वातावरण दूषित असते, त्यामुळे लहान मुलांच्या प्रकृतीवर वाईट परिणाम होतो. आणि 4. फटाके उडवणे हा भारतीय संस्कृतीचा भागच नाही, कारण असे प्राचीन संदर्भ सापडत नाहीत. फटाक्यांचे सर्वाधिक उत्पादन चीन करतो. एकीकडे चीनी मालावर बहिष्कार टाका असे आवाहन करता आणि दुसरीकडे त्यांनाच धंदा कसा देता? आता आपण या वरच्या एकेका मुद्द्याचा विचार करूया. सर्वप्रथम, फटाके उडवणे हा भारतीय संस्कृतीचा भाग खरंच आहे का? ही परंपरा का सुरू झाली आणि याचे लाभ काय याचा विचार करूया. शोभेचा दारुगोळा किंवा युद्धात वापरला जाणारा दारुगोळा मुख्यत्वे काही रसायनांचा मिळून बनलेला असतो आणि ही रसायने नैसर्गिकरित्या थोडी प्रक्रिया करून मिळू शकतात. या कलेचे ज्ञान भारतीयांना चीनच्या आधी काही हजार वर्षांपासून होते आणि त्याचे व्यवस्थित पुरावे उपलब्ध आहेत.
आर्य चाणक्य लिखित अर्थशास्त्र आणि शुक्राचार्य लिखित शुक्रनीती यामध्ये त्यांचा उल्लेख आहे. अरबी राष्ट्रांना सुद्धा दारुगोळ्याचे ज्ञान भारतीय लोकांच्यामुळेच प्राप्त झाले आहे. गन पावडरचा शोधच भारतीय लोकांनी लावला आहे, यावर पाश्चात्य विद्वानांचे एकमत आहे. संदर्भ पुस्तकं इथे मी सांगते. 1, Fire Arms in Ancient India by Jogesh Chandra Ray. 2, Gustav Oppert यांचं पुस्तक Political Maxims of the Ancient Hindus. 3, Diwan Bahadur K. S. Ramaswamy Shastri यांचं पुस्तक Hindu Culture and the Modern Age. या तिन्ही पुस्तकात जिथे कुठे फटाक्यासंबंधीचे उल्लेख आहेत त्याचे पान नंबर संख्यासुद्धा दिलेली आहे. गनपावडरमध्ये मुख्यत्वे पोटॅशियम नायट्रेट, सल्फर, कोळसा यांचा वापर केला जातो. सल्फर आणि कोळशाने अधिक काळ ज्वलन शक्य होते आणि पोटॅशियम नायट्रेटमुळे जांभळी ज्योत तयार होते आणि या जांभळ्या ज्योतीमुळेच त्याचा वापर शस्त्र म्हणून केला जातो. वरची तीन पुस्तकं होती, त्याच्या पाठोपाठ एक इंटरनेटवर मिळणारी किंवा सापडू शकणारी लिंक आहे, Fireworks part of Indian culture. स्वतः चीनने हे तंत्रज्ञान 7व्या शतकात भारताच्याकडून प्राप्त केल्याचा उल्लेख केलेला आहे. इथे फटाके आणि एकंदरच गन पावडर आणि त्याचा युद्धासाठी आणि फटाक्यासाठींचा वापर भारतीयांनीच सुरू केल्याचे सिद्ध झाले. याशिवाय अजून कुणाकडे चीनला श्रेय देणारे पुरावे असतील तर घेऊन या, हे जाहीर आव्हान आहे. पहिला तर्क आपण मोडून काढला. दुसरा, प्राचीन भारतामध्ये फटाके उडवण्याची परंपरा होती का आणि ती का निर्माण झाली? आपण दिवाळी हा सण प्रभू श्री रामचंद्र आणि सीतामातेच्या अयोध्येतील आगमनाचा आनंद व्यक्त करण्यासाठी साजरा करतो. याच कालावधीमध्ये खरीपाचे पीक हातात आलेले असते आणि रब्बीच्या लागवडीसाठी तयारीही सुरू झालेली असते. त्या काळात बहुसंख्य भारतभर तांदुळाचं पीक हे मुख्यत्वे घेतलं जातं किंवा जात असे असं आपण म्हणूयात. शरद ऋतूमध्ये टायनी लीफ हॉपर या किड्याचा प्रादुर्भाव प्रचंड प्रमाणात निर्माण होतो. हे कीटक वनस्पतींच्या पानांचा आहार घेतात आणि त्याचबरोबर पिकांची हानी करणारे विषाणू आणि जीवाणूंचे संक्रमणसुद्धा या क्रियेतून घडवतात.
लीफ हॉपर आणि प्लांट हॉपर हे दोन्ही प्रकारचे कीटक जगभरात तांदूळाचे पीक उद्ध्वस्त करत असतात, ज्यामुळे तांदूळाचे उत्पादन कमी होते. या कीटकांच्यामुळेच केवळ उत्पादन कमी होते इतकेच नसून जगभर कुप्रसिद्ध असणाऱ्या राईस व्हायरस डिसीजचे वाहकही हेच कीटक असल्याचे आता सिद्ध झालं आहे. या कीटकांच्या भिन्न भिन्न प्रजाती आहेत जे हे कार्य करतात आणि आधुनिक काळात शास्त्रज्ञांनी संशोधन करून हे सिद्ध केलं आहे. त्यामुळे या कीटकांचा नायनाट केला गेला नाही तर ते तांदूळाच्या पिकाचे नुकसान करू शकतात, अन्य पिकांचे नुकसान करू शकतात. इतकंच नाही तर पाळीव प्राणी आणि मानवांना देखील फ्लू आणि तत्सम विषाणूजन्य आजारसुद्धा प्रदान करू शकतात. त्या काळात म्हणजे पुराण काळात किंवा त्याही पूर्वीच्या काळात सहज उपलब्ध असणारे आणि सुलभ वापर करता येणारे कीटकनाशक म्हणजे गंधक अर्थात सल्फर होते. आजचे आधुनिक विज्ञान सुद्धा हे मान्य करते की गंधकाचा वापर या कीटकांवर नियंत्रण मिळवण्यासाठीचा सर्वात उत्कृष्ट पर्याय आहे. गंधकाचा वापर करून आपल्याला बटाटा आणि द्राक्ष या पिकांवरील कीटकांवर सुद्धा नियंत्रण मिळवणे शक्य होते. दिवाळीला संपूर्ण देशभर फटाके उडवले जातात आणि तेलाचे दिवे जाळले जातात. यामुळे संपूर्ण आसमंत सल्फरच्या धुराने व्यापला जातो. त्या काळात एरंडेल तेलाचा वापर दिव्यांसाठी केला जाई. एरंडेल तेलाचा धूरसुद्धा या कार्याला हातभार लावत असे. म्हणजेच संपूर्ण देशभर निर्माण झालेला हा धूर या किड्यांचा संपूर्ण नाश करण्यात सहाय्यभूत ठरत असे आणि त्यामुळे ही परंपरा आजवर अव्याहत राहिली आहे. हा धूर एकाच वेळी आणि सर्वत्र निर्माण होणे आवश्यक आहे, जे कार्य दिवाळीच्या या सणाच्या निमित्ताने अत्यंत सहजपणे साधत आहे किंवा साधत असे. शेतकऱ्यांना सुद्धा विनामूल्य त्यांच्या शेतासाठी वायुरूपी कीटकनाशक फवारणी करून मिळत असे. एक प्रकारे नागरिकांनी शेतकऱ्यांना त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी दिलेली एक मानवंदना असे सुद्धा आपण याला समजू शकतो. आता हा विचार योग्य आहे का याचे स्पष्टीकरण देणाऱ्या दोन लिंक्स इथे शेअर केलेल्या आहेत. जिज्ञासूंनी त्या जरूर उघडून पाहाव्या. मी तर बिनतोड पुरावा दिलेला आहे. आता माझा प्रश्न, या देशातील लोकशाहीचे चारही खांब म्हणजे मीडिया, पत्रकार, शेतकरी, कृषीतज्ञ आणि निसर्गप्रेमी यांच्यापैकी कोण हे आव्हान स्वीकारणार आहे? या लेखात मांडलेला मुद्दा आणि त्याच्या लिंक्स वाचून हे खोटं आहे, चुकीचं आहे हे सिद्ध करून दाखवा, हे माझे जाहीर आव्हानच आहे. शेतकरी मंडळींनी सुद्धा मी मांडलेला मुद्दा बरोबर आहे का चूक याचा विचार करून उत्तर द्यावं. पुढचा तर्क, फटाक्यांच्यामुळे प्रदूषण होते, फटाक्यांच्यामुळे वृद्ध नागरिक, लहान मुले, प्राणी यांना त्रास होतो म्हणून फटाके उडवू नयेत. हा तर्क देणाऱ्या मंडळींना माझे काही प्रश्न. 1. आपल्याकडचे सगळे कारखाने 24 तास आणि 365 दिवस धूर ओकत असतात. त्यापैकी किती कारखाने 100% प्रदूषण नियंत्रण नियमांचे पालन करतात याची आपल्याला खात्री आहे? माझ्या अंदाजे जास्तीत जास्त 1%. मग बाकीच्या 99% कारखान्यांनाही शिस्त लावून प्रदूषण नियंत्रण करण्यासाठी आपण काय करतो आहोत? हे वायू प्रदूषणाचे उदाहरण आहे. आपल्याकडील रसायनांचे उत्पादन करणारे, दारू गाळणारे, साखर कारखाने, कत्तलखाने आणि अन्य शेकड्यांनी कारखाने नित्य आपल्या उत्पादन प्रक्रियेतील न प्रक्रिया केलेले सांडपाणी रोज जलप्रवाहात सोडत आहेत. याच्यावर आपले काहीही नियंत्रण नाही. या सगळ्यांना प्रक्रिया न करता सांडपाणी सोडता येऊ नाही यासाठी आपण काय करतो आहोत? हे जलप्रदूषणाचं उदाहरण आहे. 3. आपल्याकडच्या सर्व शहरात गाडी चालवताना हॉर्न अर्थात कर्णा वाजवणे याची आपल्याला इतकी सवय झालेली आहे की आपण आपला मानसिक ताण, सिग्नल न पडणे, समोरचा वाहन चालक लवकर पुढे सरकत नाही म्हणून आलेला राग, हे सगळं हॉर्न वाजवून व्यक्त करत असतो. मध्यंतरी एका वृत्तपत्राने याविरुद्ध हॉर्न बजाने की बीमारी म्हणून कॅम्पेन पण चालवले होते. जगभरात जितका हॉर्न वाजवला जात असेल त्याच्या काही पट हॉर्न आपण भारतीय लीलया वाजवतो. आपली ही प्रवृत्ती सुधारावी यासाठी आपण काय बरं करतो? हे ध्वनी प्रदूषणाचं उदाहरण आहे. 4. आपल्याकडील कोंबड्या, बकरी, गर्भवती बकरी, कुत्री यापैकी कुणीही सुरक्षित नाही. लिंगपिसाट लोकांनी यांच्यावर बलात्कार केल्याच्या बातम्या आपण नित्य वाचत असतो. या विकृत लोकांवर नाममात्र कारवाई होते, बहुतांशी होतच नाही. गर्भवती हत्तीणीला फटाके खायला घालून मारणारे नराधम आपल्या समाजात आहेत, पण आपले कायदे त्यांना शिक्षा देण्यात कमी पडतातच ना. प्राण्यांवरील या अत्याचारांना थांबवणं आपल्याला शक्य होत नाही. हे व्हावं ह्यासाठी आपण काय करतो आहोत?
वरील चारही उदाहरणं 24 तास 365 दिवस आपण पृथ्वीवर जे बेबंद वागतो आहोत याची निदर्शक आहेत. यापैकी काहीही नियंत्रणात आणण्यासाठी कोणीही तळमळीने किंवा तडफडीने काहीही करत नाहीत. पण ही सर्व मंडळी दिवाळीचा फटाक्यांचा विषय आला की मात्र सक्रिय होतात. यांचं हे ढोंग एक समाज म्हणून आपण का सहन करायचं? जी गोष्ट आपण संपूर्ण वर्षभर करत नाही तीच गोष्ट दिवाळीच्या 4च दिवसात का बोचू लागते, याचं तार्किक उत्तर कोणी देणार आहे का? पुढचा तर्क, फटाके उडवण्यामागील सामाजिक आणि मानसशास्त्रीय कारण. आदिमानव ज्यावेळी गुहेत निवास करत होता त्यावेळी त्याला वाघ सिंहाच्या सारखे प्राणी, साप, नाग यांच्यासारखे सरपटणारे प्राणी या सगळ्यांचीच भीती होती. कोणत्या तरी एका टप्प्यावर त्याला वणव्यातील अग्नी आपल्या गुहेत सुरक्षित ठेवता आला, अधिक लाकडे टाकून प्रज्वलित ठेवता आला आणि या टप्प्यावरून मानवाने पशुत्व सोडले. अग्नीला हाताळण्याची क्षमता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट अन्य पशूंच्या तुलनेत मानवाला श्रेष्ठ बनवून गेली. अग्नीचे हे ऋण जगातील प्रत्येक संस्कृतीने कोणत्या ना कोणत्या रूपाने मान्य केले आहे. अग्नीला हाताळण्याचे हे कौशल्य प्रत्येक मानवाने आपल्या येणाऱ्या पिढ्यांना हस्तांतरित केले आहे आणि त्यांनी या कौशल्याचा अधिकाधिक वापर करत आपले जीवन समृद्ध केले आहे. आता या टप्प्यावर आपण आपला विचार करूया. संपूर्ण घर दिवाळीच्या आनंदानं न्हावून निघालंय. सर्वत्र पणत्या लावल्या आहेत, सगळ्या घरात दिवे लावले आहेत. भरपूर फराळ करून घरातील सगळे आबालवृद्ध मोकळ्या जागेत जाऊन फटाके उडवण्यास सज्ज आहेत. लहान मुलांना फुलबाजी कशी पेटवावी हे शिकवलं जातं. एकदम टोकाला पकड, अन्यथा चटका बसेल असंही सांगितलं जातं. कोणी घाई केलीच तर चटका बसणं आणि रडारड अपरिहार्य आहे. पण जशी फुलबाजी पेटते तशी लहान मुले सगळं विसरून त्या चमचमणाऱ्या प्रकाशात रंगून जातात. भुईनळे, भुईचक्र आणि बाकी फटाक्यांची रोषणाई सगळ्यांनाच आनंद आणि आल्हाद प्रदान करते, हो ना? मानसशास्त्रीयदृष्ट्या विचार केला तर आपण आपल्या मुलांना अग्नी हाताळणे हा संस्कार देतो आहोत. या अग्नीला तू व्यवस्थित हाताळशील तर तो तुझे जीवन प्रकाश आणि आनंदाने भरून टाकेल. जर चुकलास तर चटका मात्र बसणार आहे. हीच शिकवण आपण त्यांना यातून देत असतो. एखादी फटाक्याची लड किंवा बॉम्ब लावताना अगरबत्तीचा वापर करून वात पेटवणे आणि तत्काळ त्या फटाक्याला दूर फेकणे हे स्किलसुद्धा आपण आपल्या मुलांना शिकवत असतो. यातून मुलांचे सेन्सेस ओपन होत असतात, त्यांच्यात चपळता येत असते.
हां, या सगळ्यामध्ये जो धोका आहे त्याच्यावर मात करत आणि काळजीपूर्वक ही वस्तू हाताळलीत तर त्यात खूप आनंद आहे, हे लहान मुलांना आपण आपल्याही नकळत शिकवत असतो. त्यामुळे खरं तर भीतीदायक असं याच्यात काहीच नाही. धोका जरी वाटला तरी काळजी बाळगली तर आपल्याला मज्जा येते, छान वाटतं, हे पण मुलांना समजतं. खरं तर हा एक सुंदर संस्कार आहे ज्यामुळे मुलं सकारात्मक होतात आणि म्हणून हे आवश्यक आहे. फटाके नको या नावाखाली आपण आपल्या मुलांना एका खूप चांगल्या अनुभूतीपासून वंचित ठेवतो आहोत, हे खरंच समजून घ्या. आणि शेवटी फटाके उडवण्याच्या मागचं आध्यात्मिक कारण. श्री ललिता त्रिपुर सुंदरी अर्थात शुद्ध चेतनेची दोन रूपं आहेत, एक प्रकाशरूप आणि दुसरं विमर्शरूप. आपण प्रकाशाचे उपासक आणि म्हणून आपल्याकडे पौर्णिमेचे महत्त्व असते. परंतु दिवाळीच्या दिवशी आपण करत असलेली महालक्ष्मीची पूजा अमावस्येला करतात. ही वास्तवात श्री ललिता त्रिपुर सुंदरीचीच उपासना आहे, कारण आपण त्या दिवशी ऊस सुद्धा आणतो आणि त्याचे पूजन करतो. या पूजनाचा अर्थ काय? तमसो मा ज्योतिर्गमय, अर्थात हे शक्ती, माझा प्रवास अंधकाराकडून प्रकाशाच्याकडे होऊ दे. तुझे विमर्श रूप सुद्धा मला उपास्यच आहे, पण तुझा बालक हा भयग्रस्त आहे, तो अंधाराला भीतो, म्हणून तू या अंधकारातून प्रकाशाकडे जाण्याचा माझा मार्ग प्रशस्त कर. त्या दिवशी केलेली रोषणाई आसमंत व्यापून असते. सर्वत्र प्रकाशाचे साम्राज्य आपण निर्माण करतो. अर्थात या तिमिराला नाकारताना आपण देवीच्या त्या तिमिर स्वरूपाला वंदन करतो, आवाहन करतो आणि क्षमा प्रार्थना सुद्धा व्यक्त करतो आणि प्रकाशाचे, तेजाचे आणि चैतन्याचे उपासक होतो. या प्रसंगी फटाके नसतील तर हा आनंद नक्कीच न्यून होईल, त्यात कमतरता राहील, कारण आसमंत अन्य कोणत्याही पद्धतीने रात्रीच्या वेळी आपण प्रकाशमान करू शकत नाही आणि म्हणून दिवाळीच्या दिवशी फटाके उडवलेच पाहिजेत. आता फटाके उडवण्याच्या मागील आजचे व्यवहारिक कारण, सगळ्यात शेवटचा तर्क. सर्वात आधी सांगितल्याप्रमाणे फटाक्यांच्या धुराने कीटकांचा नाश होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याचे पीक सुरक्षित तर राहतेच, जोडीला मानवाचे सुद्धा साथीच्या रोगांच्यापासून संरक्षण होते. सध्या शेतकरी खरंच संकटात आहे. खरीपाचे पीक बहुतांशी अकाली आलेल्या अतिवृष्टीने उद्ध्वस्त झाले आहे. अशा परिस्थितीत कमीत कमी रब्बीच्या पिकाने तरी त्याला दिलासा मिळू शकतो. आपण फक्त परंपरेचे पालन करत राहणे सुद्धा त्याच्यासाठी लाभप्रद सिद्ध होऊ शकते. आपण दिवाळीला बळीचे पूजन करतो. इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे अशी कामना करतो.
जर फटाक्यांचा हा धूर खरोखरच बळीराजाच्या पिकाचे आणि त्या निमित्ताने त्याचे आणि संपूर्ण मानव समाजाचे रोगराईपासून संरक्षण करणार असेल तर सुबुद्ध नागरिक म्हणून आपण हातभार लावायला काय हरकत आहे? त्या निमित्ताने का होईना आपण नागरी संस्कृतीमधील लोक शेतकऱ्याला सहाय्यभूत होऊ. संस्कृती आणि परंपरेचे पालन हेच आपल्या जीवनाला समृद्ध करत असते. आपण सगळेजण या भूमीवर जन्माला आलो आहोत. आपण खरंच खूप भाग्यवान आहोत. केवळ काही नतद्रष्ट लोक त्यांना कोणीतरी पैसे देत आहे म्हणून धादांत खोटं बोलत असतील तर त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करणंच इष्ट आहे. आपला धर्म, आपली संस्कृती महान का आहे याची 1000 शास्त्रोक्त आणि आजच्या कालानुरूप चपखल अशी उदाहरणे मी देऊ शकतो. आपल्याला हे कसं वाटलं ते आवर्जून सांगा. धन्यवाद.